MIDC परिसरातील सुनीलनगर येथे आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृतांची नावे चंद्रशेखर नारायण दोंतुल, वयवर्ष 42, राहणार विठ्ठलनगर MIDC Solapur आणि गंगाधर ताटी, वयवर्ष 40, राहणार सुनीलनगर MIDC Solapur अशी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर जाहिरात फलक काढण्याचे काम सुरू असताना MSEBच्या सर्व्हिस वायरचा स्पर्श झाल्याने हा अपघात घडला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील नागरिकांनी तातडीने दोघांना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती समजताच मृतांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली. यावेळी एकाच्या मृताच्या पत्नीने माझी पोरं पोरकी झाली असा आक्रोश करत शोक व्यक्त केला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.
त्यांनी फोन केले गंगाधरला. मग गंगाधर आले होतं, आमचं चंदूकडे आलं होतं. मग चंदूला नाश्ता करत होतं. त्यांनी म्हणलं चल रे दोघं मिळून, ते अर्धा तासाचं काम आहे, चल म्हणलं. मग दोघं मिळून गेलं. मग त्यांच्यासाठी हे दोघं बी मेलेत. आता आमचं पोरांचं काय, आमचं काय परिस्थिती काय आमचं आता? हा, त्यांनी असले तरच आमचं काम आहे, त्यांनी नसले तर आम्हाला काय बी नाही बघा. त्यांच्यावरच जीव आहे आमचं सगळ्यांचं, आमच्या पोरांचा जीव, आमच्या पोरांचा, आमचं सगळं त्यांच्यावर जीव आहे.
आमच्या भावाला तीन मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत.
असं उगाच हे करतात असं ते असं त्यांच्यासाठी आमच्या पोरांचं काय हे झालं की आमचं सगळं नुकसान झालं. त्यांनी काय त्याला बरं नव्हतं का? त्यांनी चांगलं होतं माणूस त्याला.
व्यंकटेश तुम्मा, मयत झालेला गंगाधर ताटी त्याचा आत्याभाऊ आहे मी. तर ते सुनील नगरमध्ये राहणार आहेत. सुनील नगर त्याचा पेशा आहे बॅनर करणं आणि रेडियमचं काम करणं. तर तो एका दुकानाचं त्याला ऑर्डर भेटलं होतं बॅनर लावायचा, फ्लेक्स लावायचा. तर तो फ्लेक्स लावण्यासाठी अशोक पोगुल यांच्या घरावरती चढला असता तो फ्लेक्स लावताना तिथे हाईट एक्सटेन्शन तार गेलेली आहे. त्या तारचा त्याला धक्का लागून तो जागेच मृत्यू पावला. तर याची सगळी जबाबदारी हा अशोक पोगुल याचीच आहे. तर तो आता आम्ही आल्यापासून, आम्ही तर 12:30 वाजल्यापासून आहे, तर तो इथं आम्हाला दिसत नाही आहे. दोन माणसं मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचं काम करताना त्याची जबाबदारी आहे की तो इथं येऊन थांबणं, आम्हाला सांगणं आणि त्याची काय बाकी पुढची जबाबदारी तो उचलणं.
पण तो काहीच न करता आम्हाला, आम्ही आल्यापासून कोणालाच तो दिसलेला नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की आता जो मृतदेह तो मृत्यू पावलेला आहे गंगाधर ताटी म्हणून, तो माझा आत्याभाऊ आहे. त्याचे लहान लहान 3 मुलं आहेत, त्याचे वडील आजारी आहेत, पॅरालायसिस झालेलं आहे त्यांना. तर घरात आता करता माणूस त्यांच्या घरातून कोणीच नाही आहे, हरवलेला माणूस तो. आता त्यांच्या मुलांचं काय होणार, त्यांच्या घरचं काय होणार, त्याच्या पश्चात त्यांची एक पत्नी आणि त्यांची आई आहे, 3 मुलं आहेत, त्यांचं फ्युचर कसं होणार? तर आमचं मागणं असं आहे की त्यांनी कुठली तरी एक जबाबदारी स्वीकारावी, नाहीतर मग आम्ही योग्य ती कठोर पावलं आम्ही उचलतो.
घटना नेमकी किती वाजता घडली?
अंदाजे 11:30 ते 12:30च्या आसपास.
नमस्कार, मी बालराज दोंतुल. आज एक अपघात घटना घडली आहे. माझा भाऊ चंद्रशेखर दोंतुल आणि त्याचा सहकारी गंगाधर ताटी हे दोघे मिळून अशोक पोगुल या मालकाच्या घरी बॅनर फिटिंगचं काम करण्यास गेले होते. वरच्या तिसऱ्या मजल्यावर त्या घटनास्थळी त्यांचा अचानक असा विजेचा धक्का बसून त्यांचा जागीच जागीच त्यांची बेशुद्ध अवस्थेमध्ये पडले आणि त्यांना या सिव्हिलला या ठिकाणी आणल्यानंतर डॉक्टरांनी असे त्यांचा मयत झाला असं कळवलेलं आहे. तर या ठिकाणी काम करत असताना या अशोक पोगुले यांचं हा संपूर्ण जबाबदारी असतो की त्यांच्याकडनं व्यवस्थित ते सांभाळून काम करून घ्यावे, पण तसं त्यांच्याकडनं काय झालं असं दिसत नाही आहे. तर ही जी घटना घडली आहे ते घटनाच्या मागं माझ्या भावाच्या मागं 2 मुलं आणि त्याची बायको अशी तिघांचं आहे. तर त्या करता करता हा एकटा असल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर असा फार मोठा असा धक्का बसलेला आहे. तर आता आमची काय आता एकच असं आहे की जो अशोक पोगुल आहे तो त्यांचा जे काय पुढचं जे कार्य जे काही आमचं नुकसानाचं म्हणा किंवा एक प्रकारचं त्यांचं भविष्याचं निर्वाहाच्या उद्देशानं त्यांचं जे काय आहे ते पुढे त्यांनी करून द्यावं असं विचार.
त्यांनी का घरात होतं, मग ते दादा आले तिथं पोगुलकड काम आहे चल चल म्हणून घेऊन गेले. ते अर्धा तासात येते म्हणलं, असं झालं बघ.
काय नाव तुमच्या मिस्टरांचं नाव?
चंद्रशेखर दोनते.
हां, किती वाजता घेऊन गेले होते?
त्यांनी 10:30 वाजता काय घेऊन गेले.
हां,
10:30 11 वाजायला लागले तेव्हा घेऊन गेले. त्याने म्हणलं अर्धा तासात येतो, अर्धा तासात काम आहे म्हणलं मला. मग मी एक तासाने फोन केले, फोन उचली ना दोघं बी फोन, त्याचा बी नंबर आहे माझ्याकडं, मग यांचा बी नंबर आहे, दोघांना बी फोन केला, त्यांनी काय उचलच नाही. मग कशाला उचलीना म्हणून मी लई वेळा केलं, दोघांना बी 10-10 वेळा केले फोन. मग नंतर ना ते एक बाबा आले, असं शॉक लागले, या या म्हणले. मी म्हणलं तसं काय, मी एकटी कसं येऊ म्हणून मी आमचं मुलगाला घेऊन आले, मोठ्या मुलगा आमच्या भाऊजीचा मुलगाला घेऊन आले होते. इथं आले आले तसंच आहे त्यांनी.
किती वाजता घटना घडली ती काय?
काय की ते तिथं झाले म्हण, आम्हाला काय ते माहित नाही तिथं झालेलं. हा, त्यांनी मला ये म्हणले होते, 12ला आले होते त्यांनी माझ्याकडे या या म्हणून मी आले.
किती मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
मला दोघं पोरच आहेत.
हां.
त्याने काम चांगलं बसलं होतं तेव्हाच नाश्ता चहा केलं त्यांनी.